Spardhaparikshadigitalstudy एक मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. एक मार्च दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. पंधराशे पासष्ट रिओ डी जानिरो शहराची स्थापना. अठराशे तीन ओहायो हे अमेरिकेचे सतरावे राज्य बनले. अठराशे बहात्तर जगातील पहिले राष्ट्रीय उद्यान येलोस्टोन नॅशनल पार्क स्थापन. अठराशे त्र्याहत्तर ई रेमिंग्टोन आणि सन्स कंपनीने पहिल्या व्यावहारिक टंकलेखन यंत्राचे टायपरायटर उत्पादन सुरू केले. अठराशे त्र्याण्णव अभियंते निकोला टेस्ला यांनी पहिल्या रेडिओचे प्रात्यक्षिक दाखवले. अठराशे शहाण्णव हेनरी बॅकवरल यांनी अणुकिरणोत्सर्जनाचे रेडिओॲक्टिव्हिटी शोध लावले. एकोणीसशे एक ऑस्ट्रेलियन लष्कर स्थापन. एकोणीसशे सात टाटा आयर्न अँड स्टील कंपनीची टिस्को स्थापना. एकोणीसशे सत्तावीस रत्नागिरी येथे महात्मा गांधी आणि विनायक दामोदर सावरकर यांची भेट. एकोणीसशे छत्तीस अमेरिकेतील हुवर धरण बांधून पूर्ण. एकोणीसशे सेहेचाळीस बँक ऑफ इंग्लंडचे राष्ट्रीयीकरण. एकोणीसशे सत्तेचाळीस आंतरराष्ट्रीय नाणेनिधी I am एफचे कामकाज सुरू. एकोणीसशे अठ्ठेचाळीस गुवाहाटी उच्च न्यायालयाची स्थापना. एकोणीसशे चौपन्न अमेरिकेने बिकिनी अटोल येथे हायड्रोजन बॉम्बची चाचणी घेतली. हा स्फोट हिरोशिमाच्या स्फोटापेक्षा सहाशे पट शक्तिशाली होता. एकोणीसशे एकसष्ट अमेरिकेचे अध्यक्ष जॉन एफ केनेडी यांनी पीस कॉर्प्स स्थापन केली. एकोणीसशे एकसष्ट युगांडामध्ये लोकशाही गणराज्य सुरू, पहिल्या निवडणुका पार पडल्या. एकोणीसशे ब्याण्णव बोस्निया आणि हर्जेगोविना युगोस्लावियापासून स्वतंत्र. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एक अब्ज डॉलरहून अधिक कमाई करणारा टायटॅनिक हा पहिला चित्रपट ठरला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव प्रसिद्ध गायिका एम एस सुब्बलक्ष्मी यांना भारतरत्न पुरस्कार प्रदान. दोन हजार दोन स्पेनने पेसेटा हे चलन सोडून युरो स्वीकारला. जन्मदिवस. एकोणीसशे बावीस डॉक्टर नारायण विष्णू धर्माधिकारी, महाराष्ट्र भूषण पुरस्कार लाभलेले आधुनिक महामानव. एकोणीसशे बावीस यित्झॅक रॉबिन, इस्रायलचे पाचवे पंतप्रधान व नोबेल पारितोषिक विजेते. एकोणीसशे तीस रामप्रसाद गोयंका, प्रसिद्ध उद्योगपती. एकोणीसशे चव्वेचाळीस बुद्धदेव भट्टाचार्य, पश्चिम बंगालचे सातवे मुख्यमंत्री. एकोणीसशे अडुसष्ट सलील अंकोला, भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे ऐंशी शाहिद आफ्रिदी, पाकिस्तानी क्रिकेटपटू. मृत्यू दिवस. एकोणीसशे पंचावन्न नारायण सदाशिव मराठे, संस्कृत पंडित व संस्कृत मीमांसाकोशाचे संपादक. एकोणीसशे एकोणनव्वद वसंतदादा पाटील, महाराष्ट्राचे पाचवे आणि नववे मुख्यमंत्री. एकोणीसशे एक्क्याण्णव एडविन एच लँड, पोलारॉइड कॉर्पोरेशनचे सहसंस्थापक. एकोणीसशे चौऱ्याण्णव मनमोहन देसाई, सुप्रसिद्ध चित्रपट दिग्दर्शक, आत्महत्या. एकोणीसशे नव्याण्णव पंडित दत्तात्रयशास्त्री धुंडीराज, वेद आणि संस्कृत अभ्यासक. दोन हजार तीन गौरी देशपांडे, प्रसिद्ध कादंबरीकार, लघुकथालेखिका आणि कवयित्री. दोन हजार सोळा जिम किमसे, एओएलचे सहसंस्थापक.
विशेष दिवस. एक. जागतिक नागरी संरक्षण दिन, वर्ल्ड सिव्हिल डिफेन्स डे. साजरा करणारा संघटन आंतरराष्ट्रीय नागरी संरक्षण संघटना, I C D O. प्रथम साजरा एक मार्च एकोणीसशे बहात्तर. हा दिवस जागतिक स्तरावर भूकंप, वादळे, पूर, आगीसारख्या नैसर्गिक आपत्ती आणि आणीबाणीच्या प्रसंगी नागरिकांचे संरक्षण यावर भर देतो. विविध देशांत आपत्कालीन बचाव मोहिमा, मॉक ड्रिल आणि सुरक्षा कार्यक्रम आयोजित केले जातात. दोन. आंतरराष्ट्रीय ड्रग नियंत्रण जागरूकता दिन, International Drug Control Awareness Day. साजरा करणारा संघटन संयुक्त राष्ट्रे, उनो आणि U N O D C, United Nations Office on Drugs and Crime. व्यसनामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होणाऱ्या परिणामांबाबत लोकांना शिक्षित करणे. शासन आणि सामाजिक संस्थांना व्यसनमुक्तीबाबत अधिक प्रभावी धोरणे आखण्यास प्रेरित करणे. तीन. स्वयंसेवक बचत दिन, सेल्फ इंजरी अवेअरनेस डे, सियाड. साजरा करणारा संघटन जागतिक आरोग्य संघटना, डब्ल्यू एच ओ आणि विविध मानसिक आरोग्य संस्था. प्रथम साजरा एक मार्च दोन हजार दोन. मानसिक तणाव, नैराश्य, चिंता यामुळे अनेक लोक आत्म इजा करतात, त्यांना मदत करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. चार. भारतीय नागरी संरक्षण दिन, इंडियन सिव्हिल डिफेन्स डे. साजरा करणारा संघटन भारत सरकार. महापूर, भूकंप, दहशतवादी हल्ले यांसारख्या संकटांमध्ये नागरी संरक्षण कर्मचारी महत्त्वाची भूमिका बजावतात. स्वयंसेवकांना आपत्ती व्यवस्थापन आणि प्राथमिक उपचार प्रशिक्षण दिले जाते. एक मार्च दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. अमेरिका गोल्ड कार्ड इमिग्रेशन योजना. एक. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गोल्ड कार्ड नावाची नवीन इमिग्रेशन योजना जाहीर केली. पाच डॉलर दशलक्ष देणगी दिल्यास थेट अमेरिकन नागरिकत्व मिळणार. दोन. भारतीय गुंतवणूकदारांमध्ये लोकप्रिय असलेल्या एफ पाच व्हिसा कार्यक्रमाचा हा पर्याय आहे. या बदलामुळे जागतिक गुंतवणूक आणि इमिग्रेशन धोरणावर परिणाम होईल. दोन. भारतातील चालू घडामोडी. एक. केंद्र सरकारने वीस लाख टन सोयाबीन खरेदी केले. दोन. आसाममध्ये जलमार्ग विकासासाठी इंडियन रुपी चार हजार आठशे कोटींची गुंतवणूक. केंद्रीय बंदरे, जहाजबांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांची घोषणा. ॲडव्हान्टेज आसाम दोन पूर्णांक शून्य दशांश परिषदेत माहिती दिली. तीन. स्टेट ऑफ इंडियाज एन्व्हायरमेंट दोन हजार पंचवीस अहवाल सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध. प्रदूषण, कचरा व्यवस्थापन, हवामान बदल यावरील अभ्यास. Down to Earth D T E आणि Centre for Science and Environment C S E यांनी तयार केला.
चार. भारतीय लष्करासाठी A C A D A system खरेदी. एक. एल टी लिमिटेडने भारतीय लष्कराला दोनशे तेवीस Automatic Chemical Agent Detection and Alarm A C A D A प्रणालीसाठी करार दिला. इंडियन रुपी ऐंशी पूर्णांक त्रेचाळीस शतांश कोटींची खरेदी. दोन. डीआरडीओने विकसित केली असून C B R N chemical, biological, radiological आणि न्यूक्लिअर संरक्षण क्षमता वाढवणार. पाच. तेलंगणात मागासवर्गीय आरक्षण वाढवण्याचा प्रस्ताव. काँग्रेस सरकार पंचवीस टक्के वरून बेचाळीस टक्के पर्यंत आरक्षण वाढवण्याचा विचार. एकूण आरक्षण बासष्ट टक्के पर्यंत जाण्याची शक्यता. सर्वोच्च न्यायालयाने निश्चित केलेल्या पन्नास टक्के मर्यादेपलीकडे जाण्यामुळे कायदेशीर अडचणी शक्य. सहा. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्नप्रक्रिया उद्योग योजना, महाराष्ट्र. बावीस हजार दहा प्रकल्पांना मंजुरी. राज्यात अंमलबजावणीमध्ये महाराष्ट्र अव्वल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सर्वाधिक प्रकल्प. बिहार दुसऱ्या स्थानावर. सात. महत्त्वाचे करार आणि नेमणुका. महाराष्ट्र सरकार अधिक दक्षिण कोरियाची H S Hwasong Advance Materials Corporation Indian rupee एक हजार आठशे चाळीस कोटींचा करार. सेबीचे नवीन अध्यक्ष तुहिन कांत पांडे. ते यापूर्वी वित्त आणि महसूल विभागाचे सचिव होते. आठ. तंत्रज्ञान आणि संरक्षण. I I T Madras अधिक भारतीय रेल्वे भारतातील पहिला हायपरलूप टेस्ट ट्रॅक, लांबी चारशे बावीस किलोमीटर. डीआरडीओ आणि भारतीय नौदल नेव्हल अँटी शिप मिसाईलची यशस्वी चाचणी. ए सी ए डी ए प्रणाली डीआरडीओने विकसित केली. नऊ. आंतरराष्ट्रीय घडामोडी. एक. जर्मनीच्या चॅन्सलरपदी फ्रेडरिक मर्ज यांची निवड. दोन. यू ए ईने ब्लू विजा जाहीर केला. दहा. क्रीडा. पिंक लेडीज क्लब दोन हजार पंचवीस फुटबॉल स्पर्धेत भारतीय महिला संघ तिसऱ्या स्थानावर. अकरा. महत्त्वाचे सैन्य अभ्यास आणि योजनांचा शुभारंभ. जल थल रक्षा दोन हजार पंचवीस सैन्य अभ्यास गुजरात. राजस्थान सरकार शिक्षा संजीवनी विमा योजना सुरू. देशातील पहिली ई एफ I R नोंदणी जम्मू आणि काश्मीर.